आज विधान परिषदेमध्ये सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे यांनी गिग वर्करच्या संदर्भामध्ये एक लक्षवेधी उपस्थित केली होती की वेगवेगळ्या पद्धतीचे जे ऑनलाईन डिलिव्हरी आहे त्यामध्ये काही लोकांना डिलिव्हरी पार्टनर करून झोमॅटो, स्विगी अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यांचा मात्र त्यांना कामगारचा दर्जा नाही आहे आणि कामगाराच्या व्याख्येत ते बसत नाही. सोबतच असे अनेक कामगार आहे की ज्यांना सामाजिक सुरक्षा देणं आवश्यक आहे. तर फक्त काही विशिष्ट कामगारांना या संदर्भामध्ये देण्यापेक्षा राज्य सरकारने एक असंघटित कामगारांचा एक बोर्ड केला होता, एक व्हर्च्युअल बोर्ड केला होता. त्याला सामाजिक सुरक्षा देणं हे सामाजिक सुरक्षा कोड 2020 नुसार तसं अनिवार्यच होतं. परंतु व्हर्च्युअल बोर्ड नंतर आजपर्यंत सरकारला त्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यामध्ये अनेक विषय अडचणी आहे. परंतु या सर्व अडचणीवर मात करून यांना कशा पद्धतीने सेस लावून निधी देता येईल आणि यांना सामाजिक सुरक्षा कशी देता येईल. एका बाजूने आपण गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजनेमध्ये शेतकऱ्याला सर्पदंश किंवा अपघाती मृत्यूमुळे 2 लाख रुपयाची मदत करतो, मात्र शेतामध्ये काम करणारा शेतमजूर याला मात्र ती सुरक्षा राहत नाही. सोबतच गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगारमध्ये 5 लाखाचा सुरक्षा कवच आहे अपघाती मृत्यूचा, 2 लाखाचा अपंगत्वाचा आहे आणि 50,000 अपघाती आहे. परंतु इतर शेतमजुरांना मात्र अशा पद्धतीची सामाजिक सुरक्षा नाही. तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ई श्रम पोर्टल जेव्हा जाहीर केलं त्या ई श्रम पोर्टलमध्ये महाराष्ट्रात 1,75,000 1 कोटी 75 लाख लोकांनी या संदर्भात नोंदणी केली आहे. परंतु या सर्व लोकांना राज्य सरकारमार्फत देखील सामाजिक सुरक्षा कवच मिळालं पाहिजे आणि सोबत इतर कल्याणकारी योजनेचा लाभ भविष्यामध्ये मिळाला पाहिजे. इमारत व इतर बांधकामाचा जेव्हा बोर्ड गठीत झालं तर आज तो बोर्ड आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम झालेला आहे. मात्र असंघटित कामगारांचा बोर्डमध्ये करून त्यांना सेस देऊन कशा पद्धतीने सुरक्षा देता येईल आणि समाजाचा एक घटक ज्यांच्या परिश्रमामुळे हा मुंबई आणि महाराष्ट्र उभी झाली या सर्व कामगार वर्गाला न्याय देण्याचा सरकारचा मानस आहे. आणि त्यामुळे मी आज विधान परिषदेमध्ये असं जाहीर केलं की लवकरात लवकर आम्ही मंत्रिमंडळापुढे जाऊ आणि कुठल्या तरी पद्धतीने उपकर लावून किंवा सरकारच्या निधीतून किंवा CSRच्या माध्यमातून निधी गोळा करून पहिल्यांदा सामाजिक सुरक्षा देऊ, नंतर विविध कल्याणकारी योजनेचा लाभ देऊ, अशा पद्धतीचा एक निर्णय मी आज विधान परिषदेमध्ये जाहीर केला आहे आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळापुढे आम्ही हा प्रस्ताव घेऊन जाणार आहोत.
सर, किती कोटींची तरतूद करणार आहात किंवा काय, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाचाच निर्णय करावा लागेल, कारण की शेवटी निधी उभारायचा असेल तर बांधकाम कामगारामध्ये आपण जे कन्स्ट्रक्शन होतं ग्रामपंचायत आणि नगरपालिकामध्ये त्यामध्ये आपण 1% सेस लावला होता. तशा पद्धतीने या सर्व कामगारांना साठी सुरक्षाची रक्कम देण्यासाठी कुठला तरी उपकर लावावा लागेल आणि त्यांच्या प्रॉफिटमधून काही पैसे या संदर्भामध्ये कशा पद्धतीने काढता येईल, तशा पद्धतीचं उपकर करणारा कायदा कसा करता येईल आणि त्यासोबतच सरकारच्या अर्थसंकल्पातून किंवा CSRच्या माध्यमातून हळूहळू एकदा याची सुरुवात करून भविष्यामध्ये या मंडळाला अधिक स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टीने आणि त्यामुळे सामाजिक सुरक्षा जे कामगार आहे, जे असंघटित आहे, ज्यांना कुठल्याही पद्धतीची सुरक्षा नाही, आज अपघात झाला किंवा कुठल्याही कारणामुळे त्यांचा मृत्यू झाला, जे डिलिव्हरी बॉय असतात ते मोटरसायकलने फिरत असतात, परंतु त्यांना कुठल्याही पद्धतीची सुरक्षा सामाजिक राहत नाही, त्याचा कुटुंब उघड्यावर पडतो आणि त्यामुळे समाजातील या दुर्लक्षित वर्गावर लक्ष केंद्रित करण्यासाठी सरकारच्या वतीने आम्ही लवकरात लवकर मंत्रिमंडळापुढे जाऊ आणि या संदर्भामध्ये माजी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी, उपमुख्यमंत्री महोदयाशी दोघांशी चर्चा झाली आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयाशी चर्चा झाली आहे आणि सरकार या दृष्टीने सकारात्मक विचार करून लवकरात लवकर निर्णय करेल आणि कालांतराने या बोर्डला अधिक स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहणार आहे.
Thank you sir, thank you.